आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरात आज प्राप्तिकर दिवस साजरा केला जात आहे. देशाच्या कर प्रशासनाची उत्क्रांती आणि नागरिक केंद्री व्यवस्था उभारण्याचे सरकारचे प्रयत्न अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. सर जेम्स विल्सन यांनी अठराशे साठमध्ये देशात प्राप्तिकर लागू केला. यामुळे एकोणीसशे बावीसच्या प्राप्तिकर कायद्याचा पाया घातला गेला. गेल्या आर्थिक वर्षात नऊ कोटीपेक्षा जास्त प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाली. यातून संभाव्य करदात्यांचे परिश्रम दिसून येतात. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची आचार्य पदवी पूर्व परीक्षा येत्या तेवीस व चोवीस ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. प्रवेशपत्रे आणि परीक्षेचा निकाल प्रवेशित विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या लॉग इन I डीवर पाठविण्यात येईल, असे विद्यापीठाच्या आचार्य कक्षाकडून कळविण्यात आले आहे. यू टी एस मोबाईल ॲपचा वाढता वापर यामुळे प्रवाशांना कागदविरहित आणि सुलभ तिकीट बुकिंगचा अनुभव मिळत आहे. अलीकडील आढावा कालावधीत नागपूर विभागात एकूण एकोणचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव अनारक्षित तिकिटे यू टी एस मोबाईल ॲपद्वारे बुक करण्यात आली, ज्याचा लाभ एक लाख सदुसष्ट हजार दोनशे चौवेचाळीस प्रवाशांनी घेतला. या डिजिटल उपक्रमामुळे चौवेचाळीस लक्ष सत्त्याण्णव हजार पंच्याण्णव इतके उत्पन्न झाले असून हे मोबाईल तिकीट प्रणालीवर प्रवाशांचा वाढता विश्वास दर्शवते. या ॲपच्या माध्यमातून प्रवासी प्रवास व प्लॅटफॉर्म तिकिटे बुक करू शकतात, सीझन तिकिटांचे नूतनीकरण करू शकतात आणि त्यांच्या आर वॅलेटचा रिचार्ज करून क्षणात बुकिंग करू शकतात. सार्वजनिक बांधकाम विभागाने एकोणीसशे त्रेसष्ट साली बांधलेला अमरावती शहरातील सर्वात जुना पूल राजकमल चौक हमालपुरा रेल्वे स्थानक चौकाला जोडणाऱ्या रेल्वे पुलाची सद्यस्थिती समाधानकारक नसल्याच्या रेल्वे विभागाच्या अभिप्रायावरून व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सूचनेवरून शहर वाहतूक शाखेने बुधवार रात्रीपासून रेल्वे पुलावरील जड वाहनांना प्रवेश बंदी करण्याची अधिसूचना जारी केली आहे. त्यासोबतच जड वाहनांकरिता पर्यायी मार्गाचे नियोजन करण्यात आलेले आहे. राज्यात सहा फुटांहून मोठ्या गणेशमूर्ती समुद्रात आणि नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करायला मुंबई उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंड खंडपीठानं आज हे आदेश दिले. ही परवानगी केवळ याच वर्षासाठी असेल, असंही आदेशात स्पष्ट करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन हे सरकार पूर्ण करीत नाहीत, असा आरोप करीत यवतमाळमध्ये सर्वपक्षीय पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं. बसस्थानक चौकात पत्ते फेकून शेतकऱ्यांनी यावेळी कृषी मंत्र्यांचा देखील निषेध नोंदविला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.